Video disclaimer. MSCIT नवीन केंद्र नोंदणी प्रक्रिया 2026 महत्त्वाच्या सूचना. हा व्हिडिओ केवळ माहिती व समजावून सांगण्यासाठी तयार केला आहे. यात दिलेल्या सर्व सूचना, नियम आणि प्रक्रिया अधिकृतपणे MKCLच्या MSCIT नवीन केंद्र नोंदणी प्रक्रिया 2026 या वेबसाईटवरच उपलब्ध आहेत. या व्हिडिओचा उद्देश फक्त मार्गदर्शन देणे आहे. आमचा या अधिकृत प्रक्रिये, संस्था किंवा MKCLशी कोणताही थेट किंवा अप्रत्यक्ष संबंध नाही. कृपया सर्व अर्जदार संस्थांनी अधिकृत वेबसाईटवरील सूचना आणि अटी नीट वाचूनच पुढील प्रक्रिया पूर्ण करावी. MSCIT नवीन केंद्र नोंदणी प्रक्रिया 2026 महत्त्वाच्या सूचना स्टेप बाय स्टेप स्वरूपात. 1. स्पर्धात्मक कोर्स संदर्भात अटी. 1. ज्या संस्थांकडे MSCIT सारखे स्पर्धात्मक कोर्स चालवले जातात, त्यांचे अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. दुसरे, जर कोणत्याही टप्प्यावर असे आढळले की संस्था, मालक, समन्वयक MSCIT समान कोर्स चालवत आहेत, तर त्या केंद्राचे अधिकृत परवाना तात्काळ रद्द होईल. 3. पूर्वी अशा स्पर्धात्मक कोर्सशी संबंधित किंवा अनियमितता केलेल्या संस्थांना अर्ज करण्यास पात्रता नाही. चौथा, पूर्वी MKCL कडून बंद किंवा नाकारलेले केंद्र अर्ज करू शकत नाही. दुसरे, फ्रँचायझी किंवा चेन नेटवर्क संदर्भात पहिल्या एका फ्रँचायझी चेन नेटवर्क अंतर्गत जास्तीत जास्त 10 केंद्रे ALC परवानगीने चालू शकतात. दुसऱ्या, पूर्वी त्या फ्रँचायझी विरुद्ध MKCLने कारवाई केली असल्यास त्या नेटवर्क खालील नवीन अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. 3. वरील नियमांचे उल्लंघन केल्यास अर्ज किंवा परवाना तात्काळ रद्द केला जाईल. 3. मालकी हक्क, ओनरशिप ट्रान्सफर. 1. MKCL MSCIT ALC अधिकृतता पूर्णतः नॉन ट्रान्सफरेबल आहे. दुसऱ्या, ALC कोणत्याही परिस्थितीत हक्क विक्री किंवा हस्तांतरण करू शकत नाही. 3. परवानगीशिवाय मालकी हस्तांतरित केल्यास अधिकृतता रद्द केली जाईल.
4. स्थान बदल, लोकेशन चेंज. 1. नवीन केंद्रांनी किमान 2 वर्षे मूळ ठिकाणीच राहणे बंधनकारक आहे. दुसरे, 2 वर्षांपूर्वी स्थान बदलल्यास केंद्राचे परवाना तात्काळ रद्द होईल. 3. अत्यंत अपवादात्मक प्रकरणातच MKCL स्थान बदलाचा विचार करेल. 5. प्रवेश निकष, ॲडमिशन क्रायटेरिया 2026. 1. शहरी अर्धशहरी क्षेत्र, किमान 120 MSCIT प्रवेश आवश्यक. दुसरे, ग्रामीण क्षेत्र, किमान 60 MSCIT प्रवेश आवश्यक. 3. हे सर्व प्रवेश 2026च्या बेंचसाठी एप्रिल 2026 ते फेब्रुवारी 2027 मोजले जातील. 6. परफॉर्मन्स गॅरंटी रक्कम, परफॉर्मन्स गॅरंटी अमाऊंट. 1. ही रक्कम MKCL कडे फक्त परफॉर्मन्स गॅरंटी म्हणून ठेवली जाईल. दुसऱ्या वर्षी 2026 मध्ये या रकमेचा वापर कोणत्याही हेतूसाठी करता येणार नाही. 3. जर किमान प्रवेश निकष पूर्ण झाले नाहीत तर ओ नूतनीकरणासाठी पात्र ठरणार नाही. ओ रक्कम जप्त, फॉरफीट केली जाईल. 4. निकष पूर्ण झाल्यास ओ 2027 साठी नूतनीकरण पात्र. ओ रक्कम MKCL कडे पुढे ठेवली जाईल, व्याज मिळणार नाही. 5. जर केंद्राने निकष पूर्ण करून पुढे नूतनीकरण केले नाही तरच MKCL परतावा देईल. 7. अर्जदार संस्थेसाठी सूचना. AO instruction. 1. सर्व सूचना, प्रक्रिया तपशील नीट वाचणे आवश्यक आहे. दुसऱ्या AO ने ओपन एरिया लिस्टनुसारच अर्ज करावा. 3. ओपन एरियामध्ये अर्ज केला म्हणजे मंजुरी हमखास मिळेल असे नाही. 4. AO ने मेल, SMS आणि वेबसाईट नियमित तपासावी. MKCL फोनवरून संपर्क करणार नाही. 5. AO ने दिलेल्या वेळापत्रकात सर्व प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. 6. ओरिएंटेशन मीटिंग ऑनलाईन, ऑफलाईन मध्ये उपस्थित राहणे बंधनकारक आहे. 8. ऑनसीटी परीक्षा व निवड प्रक्रिया. 1. AO, त्यांचे प्रतिनिधी ऑन सीटी परीक्षा व मुलाखत द्यावी लागेल. दुसऱ्या परीक्षा निकाल व गुणांवरून पात्रता ठरवली जाईल. एक समान गुण असल्यास 1. अर्निंग फॅसिलिटेटरचा ऑन सीटी स्कोअर 2. सेंटर कोऑर्डिनेटरचा स्कोअर 3. इंटरव्ह्यू स्कोअर 4. लकी ड्रॉ या क्रमाने निर्णय घेतला जाईल. 3. एकाच व्यक्तीने, कोऑर्डिनेटर, फॅसिलिटेटर, दोन ठिकाणाहून नोंदणी केल्यास दोन्ही अर्ज रद्द होतील.
9. सेंटर सेटअप आणि नियम. 1. MKCLच्या संमतीपूर्वी सेटअप तयार करू नये. दुसऱ्या ठिकाण आकारमान, सुविधा, निकष तपासणीवेळी योग्य नसल्यास अर्ज रद्द होईल. 3. ठरलेल्या वेळेत प्रक्रिया पूर्ण न केल्यास processing fee, registration fee, guarantee amount परत मिळणार नाही. 10. वैधता आणि नूतनीकरण. 1. केंद्राची वैधता 1 जानेवारी 2027 ते 1 जानेवारी 2226 2027. 2. नूतनीकरणासाठी 2027 साठी नवीन अर्ज आणि फी आवश्यक. 3 वर्षांपर्यंत स्थान बदलास मनाई. 2 वर्षांपर्यंत मालक बदलास मनाई. 1. 10. कायदेशीर व प्रशासकीय बाबी. 1. सर्व वाद पुणे न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येतील. दुसरे, MKCL कोणत्याही वेळी नियम, अटी बदलू किंवा प्रक्रिया थांबवू शकते. 3. MKCLला कोणत्याही अर्जास मान्यता देण्याचा अथवा न देण्याचा पूर्ण अधिकार आहे. 12. सोलर ॲडव्हान्स अकाउंट संदर्भात. 1. AOने सर्व पेमेंट्स आपल्या सोलर ॲडव्हान्स अकाउंटमधूनच करावीत. दुसऱ्या उरलेली रक्कम मार्च 2026 नंतरच परत मिळेल. 3. मार्च 2027 पर्यंत परतावा घेतला नाही तर रक्कम जप्त केली जाईल. 13. अंतिम टीप, इम्पॉर्टंट नोट. 1. विद्यमान ALCचे कॉर्डिनेटर, फॅकल्टी नवीन ऑनसीटीसाठी पात्र नाहीत. दुसऱ्या अपूर्ण, नाकारलेले अर्ज परतावा 15 ते 31 मार्च 2027 दरम्यानच होईल. 3. कोणत्याही टप्प्यावर नियमभंग आढळल्यास परवाना तात्काळ रद्द होईल.